नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे ईश्वरी गोट फार्म यूट्यूब चॅनलवर. बघा मित्रांनो, सकाळचे दहा वाजलेले इथं आणि आपण आपल्या शेळ्याला चारा टाकलेला आहे. अं, ज्वारीचा कडबा कुट्टी करून टाकलेला आहे. मस्त पद्धतशीर शेळ्या खायल्यात बघा, काय बसल्यात काय खायल्यात. बघा मित्रांनो, पावसाळ्यात बऱ्याच जणांना अडचण येते की शेळ्याला संडास हागवण लागते शेळ्याला पिल्ल्याला. तर त्यामुळे काय करायचं मित्रांनो, बघा प आता या पावसाळ्याच्या दिवसात पहिली वैरण आपल्या शेळ्याला सुका चारा टाकायचा आहे. तुमचा ज्वारीचा कडबा असो, हरभरा भूस, सोयाबीन भूस, अशी पहिली वैरण टाकायची आणि नंतर ओला चारा टाकायचा आहे. कारण कसं असतंय आता या दिवसात ओला चारा बघा, कोणतं नेपीर असो, सुबाबुळ असो, याला नवती फुटलेली असते, कवळा पाला असतो, ज्यानं त्यांना काय होतंय शेळ्याला संडास लागते. त्यामुळं आपणाला पहिली वैरण काय टाकायची, सुक्या चाऱ्याची, काही टाका. तर बघा आपण इथं सुक्या चाऱ्याची वैरण टाकलेली आहे, बघू शकताय ज्वारीचा कडबा. तुम्ही खाली लेंड्या वगैरे बघू शकताय, कोणा शेळीला तुम्हाला संडास वगैरे लागलेली दिसणार नाही. बघा पूर्णपणे लेंड्या पडलेल्या आहेत. आणि शेळ्याची क्वालिटी बी तुम्ही बघू शकता, एक नंबर क्वालिटी आहे बघा मित्रांनो. पावसाळ्याचं नियोजन अगोदरच करून ठेवावं लागते बघा, कारण कसं असते आता झड हे वगैरे लागत असतात, तर त्यामुळे सुक्या चाऱ्याचं नियोजन करून ठेवलेलं खूप चांगलं आहे. तर आपण बघा इकडं पलीकडे जे तुम्हाला झाकून ठेवलेलं दिसते त्यात ज्वारीचा कडबा आहे. आणि आपण तीन प्रकारचे भुसा पण जमा केलेला आहे, सोयाबीन भुसा, हरभरा भुसा आणि तूर भुसा. तुम्हाला ते पण दाखवून देतो. आपणाला काही टेन्शन नाही, एक महिनाभर जरी पाऊस चालू असला कंटिन्यू तरी पण आपणाला काहीसुद्धा लोड येणार नाही, असं आपण नियोजन केलेलं आहे बघा. मस्त शेळ्या पद्धतशीर बसलेल्या आहेत, क्वालिटी वगैरे तुम्ही बघू शकता, एक नंबर क्वालिटी. आणि आता इथून मोरी आपल्या शेळ्या अजून भपकणार आहेत, कारण कसं आहे माहिती आहे का, अजून जास्त आपल्या शेळ्या चमकणार आहेत, अजून जास्त वेट गेन करणार आहेत, कारण आपण पूर्ण चाऱ्याचं नियोजन अगोदरच केलेलं असते बघा. तुम्हाला आता चाऱ्याचं नियोजन दाखवतो बघा, सुका चारा आपण कसा स्टोअर करून ठेवलेला आहे नक्की बघा मित्रांनो, खूप चांगल्या प्रकारे स्टोअर करून ठेवलेला आहे आणि एकदम कमी खर्चामध्ये. इकडं आपली कुट्टी मशीन आणि हे जे मित्रांनो तुम्हाला पत्र दिसेल इथं, याच्यामध्येच आपण चारा स्टोअर करून ठेवलेला आहे. हे इकडं आपले कोंबडे बघू शकता, आता तुम्हाला दाखवतो बघा कोंबड्याची पण क्वालिटी बघू शकता मित्रांनो, एकदम ताजे आणि तवान दिसणार आहेत तुम्हाला, मरकुड्या कोंबड्या आपल्या दिसणार नाही. हे बघा आता बघा तुम्ही सुक्या चाऱ्याचं कसं स्टोअर करून ठेवलं आपण. हे बघा इथं आपला गेट आहे, एकदम कमी खर्चामध्ये मित्रांनो हे केलेलं आहे, बघू शकताय. हे असं या प्रकारे बांधे तारानं आता तुम्ही बघू शकता. आता तुम्हाला दाखवतो याच्यात तीन प्रकारचे चारे आहेत बघा भुसा. आता हे जे तुम्हाला खालचं थर दिसायला आहे, आता तुम्हाला मोबाईलमध्ये कळेल का नाही काय माहीत. आता हे बघा तुरीचा तूर भुसा आहे बघा, हे बघा, हे तूर भुसा आहे आणि याच्यावरची लेअर आहे ही बघा, हे आपला सोयाबीन भुसा बघू शकताय. सोयाबीनचं हे तुम्हाला मोबाईलमध्ये कळाले का नाही काय माहीत. हे बघा सोयाबीनचं भुसा आहे आणि याच्यावरची जी लेअर आहे तर ही बघू शकता, ही तुम्हाला ओळखू येत असेल, हरभऱ्याचं आहे बघा, हरभरा भूस हे बघू शकताय. तर या प्रकारे आपण पूर्ण मित्रांनो एक चार तीन चार तीन चारशे सात आपण भरून टाकलेले आहेत. एक मोठा जाम टेम्पो असतात चारशे सात, ते तीन भरून ठेवलेले आहेत बघा. एक हरभऱ्याचं आहे, एक तुरीचं आहे आणि एक आपल्या सोयाबीनचं आहे. या प्रकारे आपण नियोजन केलेलं आहे बघा. या प्रकारे नियोजन करा मित्रांनो, शेळीपालनात काही सुद्धा अडचण येणार नाही. धन्यवाद.